अब्दुल चव्हाण गुरु एंटरप्राइजेस सांगली आज मी सकाळी आमचे एक आंबा उत्पादक मित्र आहेत श्री संजीव देसाई कणकवली यांच्याशी फोनवरती मी थोडी चर्चा केली त्यांना आंब्याच्या फळमाशीचं व्यवस्थापनासाठी आकर्षीय मी जेल एकदा त्यांनी ऑलरेडी लावलं होतं पण त्यांना परत हवं होतं पण अशा ते त्यांनी मला ते जेलची मागणी करत असताना त्यांचा एक अनुभव सांगितला तो अनुभव मी रेकॉर्ड केला आणि तो तुमच्या माहिती साठी मी आज शेअर करतो तर सर्वांनी तो ऐकावा ही विनंती धन्यवाद हॅलो हा हॅलो सर नमस्ते विठ्ठल बोलतो सांगलीवरून हा बोला गुरु गुरु एंटरप्राइजेस हा देसाई सर ना हो देसाई हा हा बोला बोला सर बोला बोला ते जेल पाहिजे होत ते पाठवतो आज मी तुम्हाला हां पाठवून आणि कसं आहे माझ्याकडे काहीतरी अनुभव सांगणार होते तुमचा म्हणजे बागेपासून पाचशे फुटावर सहा झाड आहेत म्हणजे आंब्याच्या तुमच्या आंब्याची सहा झाड आहेत हा त्याला जेल लावलेलं नव्हतं तिथे ट्रॅप लावलेत सहा झाडांमध्ये आपण आकर्षण जेल लावलं नव्हतं नाही लावलेलं नव्हतं आकर्षण जेल लावलेलं नव्हतं बरं आणि तिथे ट्रॅप लावलेत ओके ट्रॅप मध्ये साधारण आता म्हणजे हलका पाऊस झाला त्याच्या अगोदर एक दोन तीन माट्या यायच्यात आता हलका पाऊस झालाय आणि त्याच्यात दोन तीन मासे माश्या वाढल्यात बरं बरं बर आणि आता त्या मध्ये एक दिवसाला दहा पंधरा मासे येतात म्हणजे पावसाच्या आधी दोन तीन यायच्या आणि पाऊस झाल्यानंतर दहा बारा मासे रोज येते रोज येते सापळ्यामध्ये जेल लावतोय मी सापळ्यामध्ये आता होतोय आणि तिथं आता तुम्ही आकर्षिमी जेल लावणार आहे हो आकर्षी मी जेल लावणार आहे बरं आणि आपण लावलेलं होतं ते अगोदरच्या बाग आम्ही आलो होतो त्या बागेत तिथं ते त्या बागेत आता फळमाशी नाहीच आहे त्यात ट्रॅप सुद्धा पाऊस झाल्यानंतर हां हां हा, हा, हा। पण दिवसात एकही ट्रॅप मध्ये येत नाही अरे वा <laughs> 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 अच्छा म्हणजे आपण आकर्षे मी ज्या फळमाशीचं सायकल ब्रेक करायसाठी आधीपासून आपण लावलं लावलंय त्याच्यात एकही माशी नाही एकही मासे त्या बागेतल्या सापळ्यामध्ये येत नाही आणि आता ते जेल पण सगळं संपलंय तिथलं खाऊन जेल काहीच नाही तिथे म्हणजे जेल लावलं होतं म्हणून सांगितलं कोणाला तर एवढं खाऊन संपवलंय माश्याने एवढं माश्याने खाऊन संपवलंय अच्छा म्हणजे तुमच्याकडे सर तुमचा तुम्हीच हा प्रयोग केला हो हो म्हणजे सहा झाडांवरती आपण जिथे सापळे लावले तुम्ही ग्लास किंवा बाकी काही जे लावले त्यामध्ये पावसाच्या आधी तीन ऍव्हरेज दोन तीन दोन तीन माश्या यायच्या पाऊस झाल्यानंतर वाढल्या हा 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 आणि पाऊस झाल्यानंतर माश्या वाढल्या त्या साठी वाढल्या आणि आपण जिथे आकर्षक मी वापरले अगोदरपासून होय तिथे काहीच नाही तिथे आज माशीच नाही आहे त्यातल्या सापळ्यात माशी येत नाही असा तुमचा अनुभव आहे मी आता काल किती परवाच्या दिवशी सहा सापळे लावले हा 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 त्या सापळ्यात कालपर्यंत काल संध्याकाळपर्यंत एकही मासे नव्हती म्हणजे साधारणतः चोवीस तासात एकही माशी नाही एकही माशी नाही म्हणजे सहा सापळ्यावाल्या याच्यामध्ये एवढ्या मासे येतात रोज दहा बारा आणि हो। आपण आकर्षी मी जेल लावलेल्या प्लॉट मध्ये चोवीस तास झाले सापळे लावून तुम्ही तरी तिथं मासे आलेली नाही नाही हा अनुभव सर तुमचा लय महत्वाचा आहे आमचे बाकी काही जे काही ग्राहक आहेत किंवा इतर जे आंबा उत्पादक फळ त्यांना हे महत्वाचं आहे की आकर्षी मी जेल वेळेत लावणं किती महत्वाचं आहे महत्वाचं आहे हे हे तुम्ही लाव तुमच्या अनुभवावरनं ते उपयोगी पडेल काही उत्पादकांना सर ते होय मला बरं वाटलं तुमचं ऐकून तुमचं एक डब्बाचं जेल आज मी पाठवून देतो सर चालेल चालेल